नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शेतकरी व कष्टकऱ्यांना न्याय द्यायचा असल्यास महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणा, साथी सुभाष लोमटे. परभणी. शेती आणि शेतकरी विरोधात महायुती सरकार असून भाजपाचे केंद्र सरकार शेतकरी विरोधी कायदे करून शेती व्यापाऱ्यांच्या ताब्यात देऊन शेतकरी गुलाम करण्याचे कारस्थान करत आहे. सरकारने जाहीर केलेले शेतीमालाचे किमान हमीभाव शेतकऱ्यांच्या पदरात पडत नाहीत. राज्यातील शेतकरी संकटात सापडला आहे. सरकार शेतकऱ्यांना मदत करण्याच्या नावाने विमा कंपन्यांना हजारो कोटी रुपये आदन देत आहेत. स्मार्ट वीज मीटर्सच्या माध्यमातून सामान्य वीज ग्राहक, शेतकरी व छोट्या उद्योगाची लूट करण्याच्या सरकारने जाणीवपूर्वक केलेले षडयंत्र असून शेतकरी व कष्टकऱ्यांना न्याय द्यायचा असल्यास महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्याचे जाहीर आव्हान भारत जोडो अभियानचे संयोजक साथी सुभाष लोमटे, औरंगाबाद यांनी केले. विवेकनगर येथे काल दुपारी तीन वाजता संपन्न झालेल्या भारत जोडो अभियान कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजवादी नेते साथी रामराव जाधव, तर प्रमुख पाहुणे म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन व व्यसनमुक्ती अभियानाचे साथी भाऊसाहेब पठाडे, औरंगाबाद हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रसंगी डॉक्टर सुनील जाधव, आसाराम सोळंके, साधू ठोंबरे, शेख इरसाद, अब्दुल सिद्दीकी, हरिहर वंजे, सचिन देशपांडे, पवन कटकुरी, गोविंद गिरी, गंगाधर यादव, नितीन सावंत, प्राध्यापक विठ्ठल घोले, शेख उस्मान, अशोक वाघमारे, दगडोबा मानथन, दत्ता मोगल, अंकुश शेळंके शेळके असे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुनील जाधव यांनी तर आभार गंगाधर यादव यादव यांनी व्यक्त केले. रेडे सर सर भारत जोडो अभियानाच्या वतीने आज बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सध्या जे परभणी शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, नेमकी काय भूमिका आहे सर आपली?
नाही, हा भारत जोडो अभियानचा आजपासून मराठवाडा दौरा आम्ही सुरू केलेला आहे. आज सकाळी परभणी, संध्याकाळी हिंगोली होईल. उद्या चौदा तारखेला नांदेड आणि लातूर, परवा धाराशिव आणि बीड असं करून हा दौरा संपेल. भारत जोडो अभियानची प्रक्रिया गेले दीड वर्षापासून जी सुरू आहे ती या देशामध्ये कष्टकरी, अल्पसंख्याक, दलित, आदिवासी यांच्यावरती जे हल्ले गेले दहा वर्षामध्ये वाढले विशेषतः बी जे पीच्या कार्यकाळामध्ये, त्यासाठी लोकसभेमध्ये बी जे पीला हद्दपार करणं किंवा बी जे पीचा पाडाव होईल याच्यासाठी प्रयत्न करणं, याच्यासाठी भारत जोडो अभियान प्रयत्न करत होते. लोकसभेला जवळपास तीनशे तीनवरून दोनशे चाळीसपर्यंत भाजपच्या जागा आल्या. सध्या विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील महाविकास आघाडी आणि त्यांच्या मित्रपक्षांचं सरकार पुन्हा स्थापन व्हावं, परभणीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले पाहिजेत, त्याच्यासाठी विशेष प्रयत्न केला पाहिजे, हे आव्हान करण्यासाठी कार्यकर्त्यांच्या बैठका घेत आम्ही मराठवाड्यामध्ये फिरतो आहोत. महा सत्तेमध्ये येण्या कशासाठी आली पाहिजे तर बेरोजगारांना रोजगार मिळावा ह्याच्यासाठीची धोरणं आखली गेली पाहिजेत. शेतकऱ्यांच्या कृषी उत्पादनाला योग्य भाव मिळावा, किमान हमी भाव जो आहे त्याचा कायदा करावा, त्याचबरोबर महिलांवरती दलित अत्याचार द दलितांवरती आदिवासींवरती होत असलेले अत्याचार कमी झाले पाहिजेत. मुस्लिमांना टार्गेट करण्याचा जो काही प्रयत्न भाजपकडून होतोय तो थांबला पाहिजे, कारण की तेही या देशाचे नागरिक आहेत आणि संपूर्ण देश आणि राज्य हे संविधानाने सांगितलेल्या विचारावरती चालले पाहिजे, याच्यासाठी भारत जोडो अभियान हे काम करतं. आणि म्हणून आम्ही हेही आवाहन करतो आहोत की जिल्ह्यामधले चारही मतदारसंघामध्ये भारत जोडो अभियानच्याच उमेदवारांना निवडून दिलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी काम केलं पाहिजे. अनेक प्रश्न आहेत, परंतु ते प्रश्न लोकसभेमध्ये आम्ही भारत जोडो अभियानच्या मंडळींनी मराठवाड्यामध्ये काम केलं. फक्त औरंगाबाद वगळता सातही जागा या महाविकास आघाडीच्या उमेदवार निवडून आले. इथं निश्चित हे सांगू इच्छितो आम्ही की मग ते नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, लातूर असेल, बीड असेल, या सगळ्या ठिकाणच्या खासदारांनी लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावरती गरज पडली तर रस्त्यावरती आलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आलं पाहिजे, विद्यार्थ्यांच्या युवकांच्या प्रश्नासाठी आलं पाहिजे. तक्रारी त्यांच्याबद्दलच्या आहेत की आम्ही त्यांच्याकडे तक्रारी घेऊन जातोय परंतु ते येत नाहीत. माझं आव्हान असेल की त्यांनी लोकांच्या प्रश्नावरती संवेदनशीलपणे ते प्रश्न समजून घेऊन ते प्रश्न सोडवण्यासाठी गरज पडली तर सरकारबरोबर संघर्ष करण्याची पाळी आली तरी ते केली पाहिजे, रस्त्यावरती उतरलं पाहिजे.
त्याचबरोबर अनेक आंदोलनं या ठिकाणी केली जात आहेत. आरक्षणाचा मुद्दा इथं नि-, निर्माण केला जातोय, परंतु आम्हाला असं वाटतं की हा आरक्षणाचा मुद्दा हा जाणीवपूर्वक चुकीच्या पद्धतीनं सत्तेमधली मंडळी आणतायत. खरं तर आरक्षण हे काही नोकऱ्या देणारं नाही आहे. नोकऱ्याचं वाटप योग्य पद्धतीने झालं पाहिजे हे आरक्षण सांगू शकतं. बऱ्याच वेळेस आरक्षणाची जी काही मर्यादा आहे तिचाही बाऊ केला जातो की पन्नास टक्के मर्यादा आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की गरज पडली तर ती मर्यादा वाढवा, गरज पडली तर ती शंभर टक्के करा, काय बिघडत नाही. पण मुद्दा एवढाच आहे की आरक्षणाची मर्यादा शंभर टक्के केल्यानंतर देखील प्रत्येकाला रोजगार मिळेल याची खात्री देता येत नाही. जोपर्यंत सरकार प्रत्येकाला रोजगार मिळेल अशा पद्धतीची योजना आखत नाही, धोरणं आखत नाहीत, आणि ती आखत असताना आजही लाखो जागा सरकारच्या रिक्त आहेत, सरकारी पदं रिक्त आहेत, ती भरत नाही सरकार. ते सगळी पदं खाजगी माध्यमातून त्या नोकऱ्या किंवा ते रोजगार खाजगी माध्यमांना दिले जात आहेत. कंत्राटीकरण मोठ्या प्रमाणावरती वाढवलं जात आहे आणि ह्या कंत्राटीकरण हे एक प्रकारचं गुलामीकरण आहे असं आम्हाला वाटतं, ज्याच्यामध्ये कामगारांचं शोषण होतं. सरकारने ठरवलेलं किमान वेतन त्यांना दिलं जात नाही आणि म्हणून कंत्राटीकरण हे फक्त कंत्राटी अशा पद्धतीच्या नोकऱ्या जुजबी, जिथं पंधरा दिवसाची नोकरी आहे, आठ दिवसाची नोकरी आहे, पण जिथं बारमाही नोकरी आहे त्या ठिकाणी कंत्राटीकरणाच्या माध्यमातून रोजगार देताच कामा नये. परंतु आज कलेक्टर ऑफिसमध्ये देखील कंत्राटी भरती आहे, शाळांमध्ये आहे, कॉलेजेसमध्ये आहे, विद्यापीठामध्ये आहे, तासिकेवरती लोकांना ठेवलं जातं, वर्षानुवर्ष ठेवलं जातं. हे घटनेच्या विरोधामधलं आहे असं आमचं मत आहे. आणि म्हणून भारत जोडो अभियान हे संविधानाचं संरक्षण झालं पाहिजे असं मानणारी आहे. संविधान बचाव, देश बचाव या अभियानाचा एक भाग आम्ही मानतो, कारण की या देशामधले प्रत्येक नागरिक, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असेना, त्याला सन्मानानं जगता आलं पाहिजे, माणसासारखं जगता आलं पाहिजे, हा विचार घेऊन या देशामध्ये काम आम्ही करतो आहोत. या निवडणुकीमध्ये देखील भारत महा महाविकास आघाडीचा प्रचार करत असताना महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी देखील या विचारानं कार्यरत राहायला पाहिजे. निवडून गेल्यानंतर या मुद्द्यांसाठी आणि या विचारासाठी सरकारबरोबर गरज पडली तर भांडलं पाहिजे. सरकारमध्ये जर गेलं तर त्यांनी हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य दिलं पाहिजे असं आमच्यासारख्याला वाटतं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.